तर बघा, गरमागरम चिकन पकोडा तयार आहे. कुणाकुणाला आवडतो नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बनवूया कुरकुरीत चिकन पकोडा आणि ते सुद्धा अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने. तर सर्वात आधी मी हे इथे घेतलेलं आहे अर्धा kilo boneless chicken. Boneless chicken आपल्याला मटन शॉपमध्ये इझिली मिळून जाईल. त्यांना म्हणायचं की चिकन पकोड्यासाठी पाहिजे तर ते देतात आपल्याला. तर हे छान मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण हे मॅरिनेट करूया. त्यासाठी मी टाकलेला आहे अर्धा चम्मच मीठ आणि चवीनुसार थोडीशी हळद. त्यानंतर मी इथे टाकत आहे 1 चम्मच कश्मीरी लाल तिखट. यामुळे काय होतं की आपल्या पकोड्याला खूप छान कलर येतो. तुमच्याकडे असेल तर टाका, अन्यथा स्किप करा. साधं तुम्ही जे जेवणामध्ये वापरता स्वयंपाकामध्ये ते तिखट टाकलं तरीही चालेल. अर्धा छोटा चम्मच गरम मसाला पावडर आणि इथे मी अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर टाकलेला आहे. मी यामध्ये फार जास्त मसाले टाकत नाही आहे. बरेचसे जण काय करतात की दहीसुद्धा ॲड करतात, पण मला आवडत नाही, त्यामुळे मी टाकत नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे अर्धा छोटी वाटी दहीसुद्धा मॅरिनेट करण्याकरिता टाकू शकता. तर दहीऐवजी मी इथे टाकत आहे लिंबाचा रस, म्हणजे छान असं टँगी टेस्ट येतो आपल्या पकोड्याला. तर तुम्ही दही टाकलं तर लिंबाचा रस जो आहे स्किप करा. आणि मग लिंबाचा रस टाकायचा असेल म्हणजे दही किंवा लिंबाचा रस या दोनपैकी तुम्ही एकच गोष्ट इथे टाका. तर आता आपण हे छान मिक्स करून ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे जवळपास 2 ते 3 तास झाकून ठेवायचं आहे. आता हे जे आहे ना आपलं मॅरिनेट केलेलं चिकन, तुम्ही हे फ्रीजमध्ये 24 तासाकरिता ठेवू शकता. आणि जितकं तुम्ही जास्त वेळ हे मॅरिनेट करून ठेवाल ना तितकं तुम्हाला यामध्ये खूप छान टेस्ट येईल. आता मी हे चिकन जे आहे ना बाहेरच 2 तासाकरिता ठेवलं होतं. बाहेर ठेवायचं असेल तर 2 ते 3 तासाच्या वर ठेवायचं नाही. तर हे बघा, यानंतर मी इथे टाकलेलं आहे 2 छोटे चमच तांदळाचं पीठ आणि 1 छोटा चम्मच कॉर्नफ्लोअर आणि त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तर हे जे पीठ आहेत ना, तांदळाचं पीठ किंवा म्हणा कॉर्नफ्लोअर, हे जास्त टाकायचं नाही, फक्त थोडंसं असं कोटिंग होण्यापुरतं टाकायचं. जर तुम्ही खूप जास्त टाकाल ना तर ते तुम्हाला तांदळाचे किंवा मग कॉर्नफ्लोअरचेच पकोडे वाटतील आणि चिकनची टेस्ट येणार नाही. आणि त्यानंतर मी यामध्ये टाकलं कढीपत्ता. कढीपत्ता भरपूर टाकायचा आहे आणि हाताने असा तोडून टाकायचा आहे, म्हणजे त्याची टेस्ट आहे ना खूप छान येते. आता आपण हे तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लोअर छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर आणि कढीपत्ता आवर्जून टाका, यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि आता चला, आपलं पकोडे तयार झालेले आहेत तळण्याकरिता. यामध्ये आणखी मी थोडंसं अर्धा छोटा चम्मच कॉर्नफ्लोअर टाकलेला आहे.
तर अंदाज बघायचा की किती प्रमाणात कोटिंग होत आहे, फक्त थोडंसं कोटिंग होण्यापुरतं टाकायचं. आणि इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, त्या प्रमाणामध्ये हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. 2 छोटे चम्मच तांदळाचं पीठ आणि 1 ते 1.5 किंवा मग जास्तीत जास्त 2 छोटे चम्मच कॉर्नफ्लोअर टाकायचं. आता तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर जर नसेल ना तर तुम्ही मैद्याचा सुद्धा वापर करू शकता, पण शक्यतो मैद्याचा वापर टाळलेलाच बरा. त्यानंतर मी इथे टाकत आहे, हे बघा खूप छान अशी टेस्ट येण्यासाठी, मस्त चटपटीत टेस्ट येण्यासाठी मी यामध्ये अर्धा छोटी वाटी टोमॅटो सॉस टाकत आहे. हे रेडीमेड टोमॅटो सॉस आहे, कारण मी मुलांकरिता बनवत आहे. माझ्या मुलांना खूप आवडतं असं चटपटीत टोमॅटो सॉस टाकलेला चिकन पकोडा, त्यामुळे मी टाकत आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण टाकून बघा, टोमॅटो सॉस टाकून बघा, पकोड्यामध्ये खूपच मस्त एकदम टेस्ट येते. चला तर आता कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि दुसरी एक आपल्याला काळजी इथे घ्यायची आहे की हे चिकन पकोडे तळण्याकरता तेल भरपूर घ्यायचं, म्हणजे आपला पकोडा आहे ना तेलामध्ये आपण जेव्हा डीप करतो तेव्हा पूर्णपणे बुडला पाहिजे एवढं तेल घ्यायचं. त्यामुळे खोलगट अशी कढई किंवा पॅन पातेलं काही खोलगट घ्यायचं, म्हणजे आपला पकोडा त्यामध्ये डीप झाला पाहिजे. आता दुसरी गोष्ट यामध्ये लक्षात ठेवायची की तेल जे आहे ना छान असं कडकडीत गरम झालं पाहिजे आणि मीडियम फ्लेमवर आपण आता हे चिकन पकोडे आपले तळून घ्यायचे आहेत. हे बघा किती मस्त सुंदर कलर आलेला आहे. हा कलर जो आहे ना मेन म्हणजे आपला आपण यामध्ये काश्मीरी लाल तिखट टाकलं ना त्यामुळे येतो. तर हे बघा संपूर्ण पकोडे आपण तळून घेऊया. तर हे बघा इथे गरमागरम चिकन पकोडा तयार आहे. I hope की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. आवडली असेल ना मैत्रिणींनो तर प्लीज सबस्क्राईब करा super food hacks by Manisha आणि लाईक शेअर करा हा नक्की, आणि अशाच छान छान रेसिपी बघत राहा. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल सर्वात प्रथम तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. समोर सुद्धा अशा छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तेव्हा बघायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब नसेल केलं ना तर पटकन जा आणि सबस्क्राईब करा super food hacks by Manisha. सोबतच बेल आयकन सुद्धा प्रेस करा, कारण की मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. तर हे बघा गरमागरम चिकन पकोडा खायला तयार आहे. हे बघा एकदम मार्केटचं स्टाईल झालेला आहे, जसा रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसा. Bye bye. तर भेटूया पुढील रेसिपीमध्ये. पुढील रेसिपीसुद्धा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, तर बघायला अजिबात विसरू नका. स्वस्थ राहा, मजेत राहा, हेल्दी फूड खात राहा आणि नेहमी माझे व्हिडिओ.